नमस्कार मित्रांनो, सध्याची बॉलिवूडमधील सुपरस्टार अभिनेत्रींपैकी एक म्हणजे दीपिका, जी मानधनाच्या बाबतीत अभिनेत्यांनाही मागे टाकते. दीपिका सध्या तिच्या कामाच्या तासांवरून सुरू असलेल्या वादात आहे. त्यावर ती स्पष्टपणे तिचं मत मांडताना दिसत आहे. दरम्यान या सर्वांमध्ये आणखी एका व्यक्तीची चर्चा होते, ती म्हणजे दीपिकाच्या लहान बहिणीची. तर दीपिकाची लहान बहीण कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. दीपिकाची बहीण अनिशा हिच्याबद्दल फारच कोणाला माहीत नसेल, पण या दोन्ही बहिणींचे नाते मैत्रिणीसारखे आहे. अनिशा पादुकोण ही दीपिकापेक्षा फारच वेगळी आहे. अनिशा अनेक वेळा दीपिकासोबत दिसली देखील आहे, पण तिने खूपदा कॅमेरासमोर येणं टाळलं आहे. तिचा हाच साधेपणा नेटकऱ्यांनाही भावत आहे. दीपिका आणि अनिशाच्या वयात पाच वर्षाचं अंतर आहे. दोघांचेही बालपण बेंगळुरूमध्ये गेले. अनिशाने बेंगळुरूमधील माउंट कार्मेल कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. अनिशाने बॉलिवूडपासून दूर राहून तिच्या वडिलांप्रमाणेच खेळात करिअर निवडले. दीपिका आणि अनिशाचे वडील प्रकाश पादुकोण हे माजी बॅडमिंटन खेळाडू आहेत आणि अनिशा आज एक यशस्वी गोल्फ खेळाडू आहे. एका मोठ्या कुटुंबात जन्माला येऊनही अनिशा फारच साधे जीवन जगणे पसंत करते. तर मित्रांनो, तुम्हाला बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोण आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.